नमस्कार, मी रिया केतन पेंडसे. मी एस पी इंग्लिश स्कूल इथे दुसरीमध्ये शिकत आहे. मी पुण्यामध्ये राहते. माझं वय वर्ष सात आहे. रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक, त्याच्यात मी एकशे एकविसावा श्लोक सादर करत आहे. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, उपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. या श्लोकाचा अर्थ असा होतो की प्रल्हाद हा श्री विष्णूंचा मोठा भक्त होता. त्याचे वडील म्हणजे हिरण्यकश्यपू याने प्रल्हादाला खूप त्रास दिला. हिरण्यकश्यपूने तपश्चर्या करून असा वर मागितला होता की दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराच्या बाहेर, प्राण्याकडून किंवा माणसाकडून मला मरण येणार नाही. पण त्यांनी आपल्याच मुलाला मारण्यासाठी खूप उपाय केले. त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. त्यांनी त्याला डोंगराच्या कडेवरून दरीत ढकलले, पण तरी तो सुखरूप बाहेर आला. हिरण्यकश्यपूने विचारलं, तू सारखं देवाचं नाव का घेतोस? कुठं आहे तुझा देव? तो म्हणला, सगळीकडे, चराचरात आहे, तुमच्या ते, माझ्या ते, सगळ्यांमध्ये आहे. तो म्हणला, या खांबात आहे का? प्रल्हाद हो म्हणताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लाथ मारली. त्याच्यातून नारायणाचं रूप म्हणजे नरसिंह हे बाहेर आले. त्यांनी हिरण्यकश्यपूला उंबऱ्यावर बसवून त्याच्या मांडीत घेऊन त्यांच्या नखांनी त्याचे पोट फाडले आणि मारले. मला या श्लोकातून असं कळलं की अहंकार हा वाईट असतो. भगवान हा भक्तांचा कैवारी आहे. तो आपल्या भक्तांची कधी उपेक्षा करत नाही. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.